नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या सोयाबीनला आज काय बाजारभाव गेले, काल काय बाजारभाव गेले, आपण हे डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात जर महत्त्वाची स्थिती बघितली तर ज्या राज्यामध्ये सध्या सोयाबीनचे बाजारभावाची जी रेंज आपण बघू शकतो ती रेंज आहे चार हजारपासून चार हजार सहाशेपर्यंत. तर मागच्या बऱ्याच दिवसापासून म्हणजे मागच्या तीन महिन्यापासून ही जी रेंज आहे ही कायम आहे. या रेंजमध्ये कोणतीही जादा सुधारणा होत नाही, त्याचप्रमाणे डाऊनफॉलसुद्धा होत नाही. म्हणजे स्थिती जर बघितली तर जे आहे हीच रेंज सध्या राज्यभरात आपल्याला पाहायला मिळत आहे. विविध बाजार समित्यांमध्ये जे आहे मार्केट याच रेंजमध्ये आहे. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सोयाबीन तेलाचा ची मागणी जी आहे ती स्थिरावलेली आहे. त्याचप्रमाणे सोयाबीनचा या ठिकाणी जे आहे मोठा पुरवठा सध्या होत आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय पातळीवर सोयाबीनचे बाजारभाव स्थिर आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही स्लाईडवर बघू शकता, व्हिडिओमध्ये बघू शकता बाजारभाव काय आहे. बाजारभाव जर बघितलं तर चार हजार ते साडेचार हजारच्या रेंजमध्ये बाजारभाव आहे. धन्यवाद.